नमस्कार. संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजनेच्या सर्व लाभार्थ्यांकरिता आता आनंदाची बातमी आहे. काल रात्रीला आपण जसं याआधी सांगितलं होतं त्याप्रमाणे काल रात्री लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये अनुदान वितरणाची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि बऱ्याच तालुक्यांमध्ये बऱ्याच लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये आता वितरण जे आहे तर ते केलं गेलं आहे. तर बघा, यामध्ये काही लाभार्थी असे आहेत ज्यांना अद्यापही अनुदान मिळालेलं नाही आहे. अशा सर्व लाभार्थ्यांना जे आहे तर ते आता आज अनुदान मिळणार आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकले. ज्या लाभार्थ्यांना काल अनुदान मिळालेलं नाही अशा सर्व लाभार्थ्यांना जे आहे तर ते आज 2500 तसेच 1500 रुपयाचे अनुदान जे आहे तर ते त्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. आता कोणकोणत्या विभागामध्ये अनुदान जमा केले गेले आहे याची माहिती आपण पाहूया. त्याआधी जर आपल्यापैकी कुणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशीच पुढच्या महिन्याची देखील माहिती तुम्हाला मिळत राहील. चला आता सुरू करूया. तर बघा, याआधी आपण सांगितलेलं होतं या आधीच्या लाईव्हमध्ये आणि त्याप्रमाणेच तुम्हाला जे आहे तर ते बरोबर काल रात्रीला पैसे मिळालेले आहे. मी सांगितलं होतं का उद्या रात्रीपर्यंत वाट बघा आणि त्याचप्रमाणे जे आहे तर तुम्हाला अनुदान मिळालेलं आहे. काही लाभार्थी जे आहेत तर ते पात्र असून देखील त्यांना जे आहे तर ते योग्य अनुदान मिळालेलं नाही आहे, म्हणजे त्यांना 2500 रुपये मिळालेले नाही आहे. त्यांनी काय करायचं याविषयीची माहिती आपण तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचवणार आहोत की तुम्हाला का मिळालेलं नाही आहे, त्याच्या मागची कारणं काय आहेत. तर त्याला थोडं थांबा, कारण आता सर्वांचे वाटप होऊ द्या, त्यानंतर ती प्रक्रिया, नाहीतर लगेचच आपण जाऊ तर ते योग्य होणार नाही. प्रक्रिया होऊ द्या, अद्याप सर्वांच्या खात्यावरती अनुदान आलेले नाही. आता सर्वांच्या खात्यावरती अनुदान येऊ द्या आणि त्यानंतर जे आहे तर ते आपण लगेचच त्याची माहिती तालुका स्तरावरून, जिल्हा स्तरावरून, मंत्रालयीन विभागाकडून ती घेणार आहोत. त्यामुळे त्यामध्ये काही तुम्ही चिंता करू नका. ठीक आहे. आता बघा, विभागानुसार मी तुम्हाला माहिती सांगतो. त्या त्या विभागामध्ये जे आहे तर ते लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान जमा केले गेले आहे. ज्या लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान जमा झाले नाही त्या लाभार्थ्यांना लवकरच अनुदान जमा होणार आहे. मी विभागानुसार तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवतोय की कोणकोणत्या विभागामध्ये आता पैसे जे आहेत तर ते काल रात्री जमा केले गेले आहे. त्यामध्ये प्रामुख्याने कोकण विभागाचा समावेश आहे. कोकण विभागाकडे जे आहे तर ते काही ठिकाणी अनुदान जे आहे तर ते जमा करण्यात आलेलं आहे. उर्वरित ठिकाणी आज 9 वाजता सकाळपासून 9 वाजतापासून ते अनुदान जमा केले जात आहे. ठीक आहे. आरमोरी गडचिरोली विभागामध्ये अनुदान जे आहे तर ते जमा करण्यात आलेलं आहे. ब्रह्मपुरी चंद्रपूर या विभागामध्ये जमा करण्यात आलेलं आहे. अकोट अकोला या देखील विभागामध्ये लाभार्थ्यांच्या खात्यावरती अनुदान जे आहे तर ते जमा करण्यात आलेलं आहे. पुढील विभाग जो आहे तर तो परतूर, जालना विभागातील परतूर या देखील विभागामध्ये अनुदान जे आहे तर ते आता जमा करण्यात आलेलं आहे.
पुढील विभाग आपण पाहूया. जुन्नर, पुणे विभागातील जुन्नर या देखील विभागात अनुदान जमा करण्यात आलेलं आहे. कोरेगाव, सातारा विभागात कोरेगाव देखील इथे देखील अनुदान जमा झालेलं आहे. मंगळवेढा, सोलापूर विभागातील मंगळवेढा या देखील तालुक्यात आता अनुदान जे आहे तर ते जमा करण्यात आलेलं आहे. त्यानंतर कोरपणा तालुका आहे चंद्रपूर विभागातील, येथे देखील अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर पुढील काही तालुके आहेत, एटापल्ली गडचिरोली विभागातील येथे देखील अनुदान जमा करण्यात आलेलं आहे. त्यानंतर राहुरी येथे देखील अनुदान जमा करण्यात आलेलं आहे. श्रीरामपूर, अहिल्यानगर येथील श्रीरामपूर येथे देखील अनुदान आता लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलं आहे. खटाव तालुका आहे सातारा विभागातील, येथे देखील अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तो म्हणजेच जालना. जालना विभागामध्ये पूर्ण तालुक्यामध्ये नाही तर जिल्ह्यामध्ये अनुदान जे आहे तर ते जमा करण्यात आलेलं आहे. परभणीची माहिती याआधी उपलब्ध नव्हती, परंतु आता अशी माहिती मिळते आहे की आज संध्याकाळपर्यंत परभणीमध्ये अनुदान जमा होईल. ठीक आहे, तर परभणीमध्ये आपण जर असाल तर आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे. पुढील विभाग किंवा तालुके आपण पाहूया. बरीच लिस्ट आहे. यामध्ये चिखलदरा या देखील तालुक्यात अनुदान जमा झालेलं आहे. त्याचबरोबर आणखी काही तालुक्यांची नावे माझ्या स्क्रीनवरती आहे. नागपूर विभागामध्ये अनुदान जमा झालेलं आहे. आटपाडी, त्याचबरोबर कळमेश्वर या देखील तालुक्यात अनुदान जे आहे तर ते जमा करण्यात आलेलं आहे. राळेगाव, यवतमाळ विभागातील पुसद, जामखेड या देखील तालुक्यात आता अहिल्यानगर येथील जामखेड, यवतमाळ विभागातील राळेगाव तसेच यवतमाळ विभागातील पुसद व उमरखेड या देखील विभागात अनुदान आता जमा करण्यात आलेलं आहे. खटाव तालुका झालेला आहे. त्यानंतर कोरेगाव तालुका झालेला आहे. फलटण तालुका आहे सातारा विभागातील, तर येथे देखील अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर पुढे देखील काही तालुके आहेत, त्यांची देखील माहिती पाहणं आपलं प्राथमिक कर्तव्य आहे आणि त्याची माहिती माझ्या स्क्रीनवरती इथे दिसत आहे. खुलताबाद, छत्रपती संभाजीनगर, त्याचबरोबर माजलगाव, बीड, त्याचबरोबर नागपूर शहर, त्याचबरोबर देवगड, सिंधुदुर्ग या देखील विभागामध्ये लाभार्थ्यांना अनुदान जे आहे तर ते आता मिळालेलं आहे. ज्या लाभार्थ्यांना अनुदान मिळालेलं नाही आहे अशा लाभार्थ्यांनी सायंकाळपर्यंत वाट बघणं अपेक्षित आहे आणि त्यांना अनुदान लवकरच येणार आहे. वैजापूर, छत्रपती संभाजीनगर, पाटण, सातारा या देखील तालुक्याला आता लाभ मिळालेला आहे. शिराळा तालुका आहे सांगली विभागातील, येथे देखील लाभ मिळालेला आहे. सावंतवाडी, सिंधुदुर्ग विभागातील सावंतवाडी या देखील तालुक्याला आता लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे. धाराशिव येथील भूम तालुका आहे, याला देखील लाभ मिळालेला आहे. मुखेड तालुका आहे नांदेड विभागातील मुखेड या देखील तालुक्याला लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे. देवणी तालुका आहे लातूर विभागातील, येथे देखील लाभ मिळालेला आहे. मोहोळी तालुका आहे भंडारा विभागातील, या देखील तालुक्यातील खास करून दिव्यांग लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 2500 रुपये जे आहे तर ते जमा करण्यात आलेले आहे. अशा प्रकारे पुढे देखील काही तालुक्यांची यादी आहे. आर्वी तालुका आहे वर्धा विभागातील, येथे देखील अनुदान जमा झालेले आहे. त्यानंतर साकोली तालुका आहे भंडारा विभागातील, येथे देखील अनुदान जमा झालेले आहे. ब्रह्मपुरी चंद्रपूर विभागामध्ये देखील अनुदान जे आहे तर ते आता जमा करण्यात आलेले आहे. आरमोरी तालुका आहे गडचिरोली या विभागातील, तिरोडा तालुका आहे गोंदिया विभागातील, तसेच अलिबाग रायगड विभागातील अलिबाग या देखील तालुक्याला आता अनुदान जे आहे तर ते जमा करण्यात आलेलं आहे. तर आपला कुठला तालुका आहे ते नक्की कमेंट करून सांगा. जर चॅनलवरती नवीन असाल तर अशाच प्रकारच्या अधिकृत माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण यापुढे पुढील महिन्याचे अनुदान, काही महत्त्वाचे अपडेट्स या सर्व माहितीचे व्हिडिओज आपल्यापर्यंत दररोज पोहोचवले जाईल. पुढे देखील तालुक्यांची यादी जी आहे तर ती आहे मुरबाड तालुका आहे ठाणे विभागातील, त्यानंतर पनवेल तालुका आहे रायगड या विभागातील, त्यानंतर दिग्रस तालुका आहे यवतमाळ विभागातील, पुढील जो तालुका आहे दारव्हा यवतमाळ विभागातील, त्याचबरोबर कारंजा तालुका आहे वाशिम विभागातील. तर बघा, वाशिमची देखील माहिती उपलब्ध नव्हती आणि वाशिममध्ये काही लोकांना अद्याप अनुदान आलेले नाही अशी माहिती जी आहे तर ती समोर येते आहे. तर ज्या ज्या लोकांना वाशिम या विभागामध्ये अनुदान आलेले नाही अशा लाभार्थ्यांनी सायंकाळपर्यंत वाट पाहणं अपेक्षित आहे. पुढील विभाग आहे मनोरा, वाशिम विभागातील मनोरा या देखील तालुक्यात अनुदान आलेले आहे. औंढा नागनाथ येथे देखील अनुदान जे आहे तर ते आता हिंगोली या विभागामध्ये आलेले आहे. हिंगोली औंढा नागनाथ येथे देखील अनुदान आता जमा झालेले आहे. त्यानंतर देगलूर, नांदेड विभागातील देगलूर या देखील तालुक्यात अनुदान जे आहे तर ते आलेले आहे. बिलोली तालुका आहे नांदेड विभागातील, येथे देखील अनुदान आलेले आहे. तर अशा प्रकारे बरेच तालुक्यांची यादी आपल्याकडे आहे. अशीच यादी पुढील महिन्याची जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल किंवा पुढील महिना आता लवकरच येणार आहे ते देखील जाणून घ्यायचे असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघा, अशा प्रकारे ही आजची अत्यंत महत्त्वाची माहिती होती. हीच माहिती आपण पुढे देखील पाहणार आहोत, कारण सर्व तालुक्यांची यादी अद्याप अपडेट झालेली नाही आहे. आता सकाळचे 9 वाजत आहे आणि 9 वाजता एवढ्या तालुक्यांची माहिती जी आहे तर ती लवकर येऊ शकत नाही, कारण ऑफिसेस चालू नसल्यामुळे. जेव्हा ऑफिसेस चालू होतील तेव्हा दुपारपर्यंत किंवा सायंकाळपर्यंत नक्कीच तुमच्यापर्यंत बाकीची इतर महत्त्वपूर्ण माहिती पोहोचवली जाईल. त्यामुळे तुम्ही कुठेही जाऊ नका, इथे आमच्याशी जोडलेले राहा आणि त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करणं बंधनकारक आहे, जेणेकरून येणारे जे सर्व महत्त्वपूर्ण व्हिडिओज आहेत तर ते तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशनच्याद्वारे तुम्हाला प्राप्त होतील. तर आता आजचा व्हिडिओ इथेच संपवूया, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.